Hi guys, welcome back to my channel. आणि आज आपण करणार आहोत माझ्या दहा महिन्याच्या बाळासोबत भाजी मार्केटची सफर. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गोदो मार्केटमध्ये जायला खूपच जास्त एक्सायटेड असते, जशी मी पण असते, कारण मला पण बाहेर फिरायला खूप भयानक आवडतं. सो इथे चल बेटा, जायचं आहे ना आपल्याला? हां, जायचं आहे ना? आज आपण दोघीच नाही जाणार आहोत, आज आपल्याबरोबर आपले फ्रेंड्स पण आहेत, आपली यूट्यूब फॅमिली आहे आपल्यासोबत. सो चला, हे आहे आमचं मार्केट. मला प्रॉपर इथे शूट करता नाही येत आहे गाईज, कारण शुभू माझ्या हातात आहे, पिशव्या आहे, तुम्ही बघू शकता. बघा कशी बॅगेमध्ये बसलेली आहे ती. इकडे मी आमचा कॅरेटवाला भैया आहे, त्यालाच मी बोलले जरा शूट कर म्हणून, कारण सगळं सामान आहे माझ्याकडे, मी करू नाही शकत. इकडे शुभूने बघा आवळा उचललेला आहे. बघा आता कॅरेट कशी पकडते ती, तिला कॅरेट खूप आवडतं. कॅरेट पकडण्याचा कसा प्रयत्न चालू आहे. मी भैयाला बोलते असं शूट कर, असं शूट कर, बट त्याला प्रॉपर जमत नाही. मग शेवटी मीच एका हाताने बा शूट करायला घेतलं. मग इकडे आम्ही थोडंसं पुढे थोडंसं कडधान्याचं सामान वगैरे, आमच्या इकडे एक होलसेलचं दुकान आहे, सो तिकडे थोडं कमी प्राईजमध्ये मिळतं, सो आम्ही तिकडे पण गेलेलो. तर हे आमचं मार्केट आहे, खूप छान असं आहे बघा. हे सोनू भैया डेली मी इकडून पण घेते, तुम्ही बघितलं असेल काही क्लिप्समध्ये. काकडी वगैरे मी ह्याच्याकडून पण घेते. मला जास्त ऑनलाईन खरेदीपेक्षा असं आवडतं मार्केटला जाऊन, कारण ह्यांना पण प्रॉफिट भेटला पाहिजे, ह्यांनी पण थोडं कमवलं पाहिजे. सो त्यामुळे नंतर मग इकडे मी थोडंफार सामान घेतलं. शुभू बघा आमची कशी बसलेली आहे, सगळं बघते. तिला खूप सगळं बघायचं असतं, आजूबाजूला नोटीस करायचं असतं, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. त्यामुळे इकडे मला खूप हेल्प हेल्प करतात मार्केटमध्ये पण. इकडे मी दळण घ्यायचं होतं, सो ते पण घेतलं. सगळं बाळासोबत घर आणि घरातली कामं हे सगळं खूप खूप एकटीवर खूप असं रिस्पॉन्सिबिलिटी पडते, पण काय करणार, घरी कोण नाही नसल्यावर तर करावंच लागतं. इकडे मी दळण घेतलं. बेबी कॅरियरमध्ये जाताना, बेबीला कॅरी करून घेताना खूप केअर घ्यावी लागते, दोन्ही हात असे बेबीच्या मागेच ठेवावे लागतात. त्यामुळे चांगल्या ब्रँडची मजबूत अशीच बॅग घ्या, जेणेकरून तुमचा बेबी एकदम सेफ राहील. मी पण अशीच घेतलेली आहे. तुम्हाला ही भाजी मार्केटची सफर कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा मला, आणि लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा गाईज. बाय, लव you. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.